नमस्कार महाराष्ट्र लाईव्ह मा नमस्कार मावळ तालुका वतीने उद्या सोळा मे रोजी वडगाव येथील श्रीकृष्णची नव्याने जिल्हा अध्यक्ष आणि तालुक्याच्या पाच मंगला अध्यक्षांची जी निवड झाली त्यांच्या सत्काराचं आयोजन मावळ भाजपाच्या वतीने केलं असून त्याचं नियोजन उद्या त्या ठिकाणी संपवत असताना खऱ्या अर्थाने पुणे जिल्हा उत्तर भारतीय जन्मपक्ष उत्तर विभाग मावळ ही जे आमचे अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली अशा प्रेद आता कल्ला असतील त्याचप्रमाणे या ठिकाणी देवरळ देहुगाव मंडळाच्या अध्यक्षपदी रघुवीरजी शरार असतील त्याचप्रमाणे तळेगाव इंदुरीच्या मंडळाध्यक्षपदी चिरागजी खांडगे असतील त्याचप्रमाणे बळगाव अंधमाऊल ग्रामीणचे अध्यक्ष अभिनंदी आते शिंदे असतील आणि लोणावळा शहराचे आणि भाऊ गायकवाड असतील आणि पवन मावळचे अध्यक्ष दत्ताराऊ माले असतील हे पाच मंडळाचे अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांचा सन्मान उद्या या ठिकाणी होणार आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कार्यकर्त्यांना विनंती करण्यात आहे की त्या कार्यक्रमाला का उपस्थित राहण्यासंदर्भातली उद्याची त्या ठिकाणी सत्ता सोयी झाली की नाही जय श्रीराम प्रदेश भाजपने संघटनात्मक कामाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनेची ग्रेरचना करत असताना पुणे जिल्ह्यामध्ये देखील ग्रेरचना करत असताना जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष पुणे जिल्हा उत्तरचे अध्यक्ष प्रदीप दादा कंद त्याचप्रमाणे नवीन पाच मंडळांच्या अध्यक्षांचा सत्कार हा मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेला आहे हा सत्कार राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ बेगडे त्याचप्रमाणे किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश बेगडे मावळ विधानसभा निवडणूक प्रचार प्रमुख रवींद्र आप्पा बिगडे त्याचप्रमाणे सर्व पंचायत समितीचे माजी सभापती कारखान्याचे संचालक आर्ट कमिटी त्याचप्रमाणे सर्व नगर परिषदेचे नगराध्यक्ष नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाच मंडळांच्या अध्यक्षांचा त्याचप्रमाणे नूतन जिल्हा अध्यक्षांचा सत्कार वडगाव मावळ येथे हॉटेल श्रीकृष्ण बेज या ठिकाणी सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे हा सत्कार समारंभ आयोजित करत असताना आपणा सर्वांना माहिती असेलच की बावीस एप्रिल रोजी बेलगाम येथे अतिरेक्यांनी निरपराध नागरिकांवर पर्यटकांवर जे भ्याड हल्ला केला आणि ते हल्ल्याचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान लोहपुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन सिंदूर हे अभियान राबवलं आणि भारतीय सैन्यांनी पाकिस्तानला त्या ठिकाणी अतिरेक्याचे जे तळ होते ते नेस्तानुभूत केले आणि हे करत असताना पाकिस्तानमधल्या कुठल्याही नागरिक वस्तीला धक्का लावलेला नाही आपल्या सैन्याने जे शौर्य दाखवलं या शौर्याच्या प्रती सैनिकांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन मावळ तालुक्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून उद्या या संदर्भामध्ये नियोजन करण्यात येणार आहे तरी आपल्या माध्यमातून माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्याच्या बैठकीला आपण बहुसंख्येने उपस्थित राहू नूतन मंडळाचे अध्यक्ष त्याचप्रमाणे अध्यक्षांचा सत्कार हा आपल्या प्रमुख उपस्थिती त्या ठिकाणी होणार आहे कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून कामाच्या दृष्टिकोनातून देखील या ठिकाणी उपस्थित राहत अशी माध्यमातून कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद